तुमच्या अनुयायांना काय सांगाल? आज एवढा आजारी होता दोन तीन दिवस, तुम्ही आज मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेला.
आणि शेवटी समाजानं शंभर टक्के मतदान करणं आवश्यक आहे. हा लोकशाहीचा मोठा देशातला उत्सव आहे आणि याच्यामध्ये आपण आजारी असलो काय जरी असलो आपलं कर्तव्य एक नागरिक म्हणून आपण पार पाडलं पाहिजे. तेच मी आज केलं. माझं शरीर मला खूप उपोषण केल्यामुळे साथ देत नाही आहे, तरी पण आपला हक्क आपण बजावला पाहिजे. लोकशाहीचा हा मोठा उत्सव आहे म्हणून आलो आहे. समाजाने, मराठा समाजाने शंभर टक्के यावेळेस मतदान करायचे आणि सगळ्या जनतेनं पण करायचे. परंतु करताना एक लक्षात असू द्या की आपले लेकरंसुद्धा डोळ्यासमोर असले पाहिजेत की जे <coughs> आपल्या <coughs> लेकरांना जे हक्कासाठी न्यायासाठी लागते तेही डोळ्यासमोर ठेवायचे. मी सांगताना सांगितलेलं की तुम्ही कोणालाही मतदान करा, मी म्हणणार नाही तुम्ही याला करा किंवा त्याला करा, कारण या निवडणुकीत मी नाही आहे. समाजाच्याच खांद्यावरती ही जबाबदारी यावेळेस. म्हणून फक्त एक गोष्ट खरी आहे की सगळे स्वरेच्या अंमलबजावणीच्या बाजूनं आणि मराठा आणि कुणबी एकच आहे याच्या बाजूनं असणाऱ्यांना मात्र सहकार्य समाजानं करावं. यावेळेस जरी आपण कुठला उमेदवार अपक्षही दिलेला नाही, कोणाला पाठिंबाही दिलेला नाही, नसला तरी पाडण्यातसुद्धा खूप मोठा विजय. उभाच राहावं किंवा उमेदवारी अर्ज दाखल करावा असं काय नाही, पाडण्यात खूप मोठा विजय. यावेळेस पाडणारे बना, जर सहा जूनच्या आत नाही आरक्षण दिलं तर देणारे बनू आपण. विधानसभेला मैदानात मी ये त्यावेळेस, कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे, मुस्लिमांच्या आरक्षणाचा आहे, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा आहे, बारा बलुतेदारांचा पण आहे आणि दलित बांधवांचा पण आहे. मैदानात त्यावेळेस उतरू, देणारे बनू. परंतु आज उगाच काहीतरी बातम्या पसरायच्या, त्याचा मा करायचा, महावि महायुती महाविकास आघाडी सारखेच आहेत असं म्हणण्याचा माझा अर्थ असा होता की सारखेच आहेत म्हणजे या दोघांनी आमचा कार्यक्रम केलेला आहे, दोघांनी आम्हाला नाही ठेवलं नाही, दोघांना आमच्या लेकरांचं वाटोळं केलं आहे. त्यांनी काय चाळीस पंचेचाळीस वर्ष समाजाला म्हणून काय दिलेलं नाही आहे आणि यांनी पण समाजाला म्हणून तर ताजं आत्ता काहीही दिलेलं नाही आहे. परंतु आता नाविलाज आपला उमेदवार नसल्यामुळं तुम्ही कोणालाही करा, परंतु आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजून असला पाहिजे. आणि यावेळेस इतकं ताकदीनं पाडा पाडणाराला की कमीत कमी त्याच्यानंतर त्याच्या पाच पिढ्या तरी उभा नाही राहिल्या पाहिजे. इतक्या एकजुटीनं महाराष्ट्रात मराठ्यांनी सांगितलं.
पा- पाटील, पाडण्यात विजय आहे पण पाडाय पाडण्यात विजय आहे तर.
पाटील पाटील पाटील. ची अंमलबजावणीचा शब्द जो आहे तो सरकारनं पाळलेला नाहीये, त्यामुळे तुमच्या म्हणण्यानुसार यावेळेला मग सत्ता बदल होईल का असं वाटतंय का?
या दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी ब्याण्णव त्र्याण्णव मतदारसंघ असे आहेत त्या राज्यात की नुसतं सगळ्या जाती जरी एकीकडे झाल्या तर नुसतं मराठ्यांचं वर्चस्व आहे त्याच्यावरती. त्यामुळं बदल तर आता हे बघा, माझा राजकीय मार्ग नाही आहे, मला त्याच्यात जायचं नाही, पण आता तुम्ही जर आम्हाला त्या वाटेवर न्यायलाच लागले तर नाविलाज आहे आमचा. मराठा समाजासह बा बाकीचे लिंगायत समाजासह, लिंगायत समाज चार नंबरला आहे राज्यात, म्हणजे आम्ही सगळेच मग एकत्र येणार आहेत, नाविलाज आहे आमचा. कारण आम्हाला देणारं बनावं लागणार, कारण प्रश्न शेतकऱ्यांचे सुद्धा आहेत, गोरगरिबांचे सुद्धा आहेत, देणारं बनल्याशिवाय पर्यायच नाही.